मंत्रिमंडळात छगन भुजबळांना डावलल्या गेल्यामुळे येवल्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सामूहिक राजीनामे देणार येवल्यातील संपर्क कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांची निदर्शने नागपूर येथील शपथविधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते तथा ओबीसी चेहरा असलेले सिनियर नेते माजी मंत्री छगनरावजी भुजबळ यांना मंत्रिमंडळात दावरल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे येवल्यातील पदाधिकारी तथा भुजबळ समर्थक चांगलेच आक्रमक झाले असून संपर्क का कार्यालय येवला येते भुजबळ साहेब आगे बडो हम तुम्हारे साथ हे अशा घोषणा देत जर भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान दिले नाही तर येवल्यातील सर्व पाचशे पदाधिकारी राजीनामा देणार असल्याची घोषणा या पदाधिकाऱ्यांनी केली आहे या संदर्भात या पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सचिन वखारे येवला यांनी काल नागपूरमध्ये जो मंत्रिमंडळ विस्तार झाला त्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आदरणीय साहेबांना दावलण्यात आलं त्याचा आम्ही राष्ट्रवादी युवकच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आणि जर हा अन्याय लवकरात लवकर पक्षाच्या वतीने दूर दूर झाला नाही तर आम्ही राष्ट्रवादी युवकच्या वतीने सर्व पदाधिकारी वरिष्ठांशी बोलून राजीनामे देणार आहोत काल ह्या नागपूर येथे राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्या विस्तारामध्ये ज्येष्ठ नेते या राज्याचे जे ज्येष्ठ नेते त्याचप्रमाणे या तालुक्याचे भाग्य आदरणीय भुजबळ साहेब यांचा त्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाल्याने आमच्या सगळ्या मतदारवासियांना त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याला एक अपेक्षा होती का भुजबळ साहेबांचा या मंत्रिमंडळामध्ये समावेश कारण पाच टर्म पासून ह्याच तालुक्यात भुजबळ साहेब आमदार म्हणून निवडून आलेले आणि ह्या राज्यात अनेक मंत्रिपद भूषवलेले असे सिनियर नेते पक्षामध्ये परंतु त्यांना काल डावलण्यात आलं याचं कारण आम्हाला समजू शकलं नाही आमच्या आदरणीय आजी दादांना विनंती का हा साहेबांना जो अन्याय झालेला आहे तो दूर करावा आणि लवकरात लवकर हा झालेला अन्याय दूर करावा अन्यायचा आम्हाला पक्ष म्हणून पक्षाचे अध्यक्ष संघटन म्हणून वेगळा निर्णय घेण्याची वेळ येऊन देऊ नये एवढीच विनंती पक्षाला करतो आज आम्ही भुजबळ साहेबांवर जो अन्याय झालेला आहे तो आजी दादांना विनंती करतो की आज आम्ही सर्व युवक असू व शहरातले पदाधिकारी तालुक्याचे पदाधिकारी आज आम्ही पाचशे जण जाऊन जिल्हा अध्यक्षांना भेटून त्यांना विचारणारे की काय अन्याय दूर होणार आहे का नाही नाही तर आज आम्ही राजीनामे देण्यास तयार आहे लगेच જાગરજનસ્થાન સચિન વખારે યવલા